सानू, हमारा पहला प्रश्न कि आपका प्रश्न क्या है? म्हातारं क्यों होत नसते? म्हातारं का होत नसते सानू?
कारण की सानूला व्हायचं नाही म्हणून.
मला व्हायचं नाही.
तुला व्हायचं नाही? तुला म्हातारं का व्हायचं नाही?
मला व्हायचं नाही म्हणलं ना.
पण का?
मला व्हायचं नाही म्हणलं तर.
आता म्हातारा होत नसतं का माणूस? आता माय बाबा म्हातारे झाले नाहीत का? मग तू बी म्हातारे होणार नाहीस? कसं काय होणार नाहीस?
सानू म्हातारी झाल्यास दाखवू दाखवून व्हिडिओ.
अगं बाई सानू, म्हातारी आता माय बाबा म्हातारे झाले नाहीत का?
तुझी मम्मी पप्पा बी
आता मी तुझ्या एवढा होतो ना, मी तुझ्या एवढा होतो ना, मग मी बी एवढा कसं काय झालो? मग मी बी तेवढाच राहायला पाहिजे होतं ना.
आता काही दिवसाला म्हातारे होते.
हां, मग आता ही इथं बसल्याला स्वराज म्हातारा होतंय, इथं बसलेली तू म्हातारी होतीस, तिकडं असलेले सगळे म्हातारे होते, तू का म्हातारी होत नाहीस?
इथं असलेलं दाद्या बी म्हातारे होते.
हां, तू का म्हातारी होत नाहीस?
सानून गोळ्या घेतल्या.
होत नाही. तुला कोण म्हणलं गं होत नसते म्हणून?
हे माय बाबा काय गोळ्या खाऊन म्हातारे झालेत का?
होय सांग, तुला कोण म्हणलं गं म्हातारा होत नसते?
बोलव ना.
होय, सांग की.
मी कसा सांगत राहू?
अरे तुझा इंटरव्ह्यू चालू नाही का?
जाऊ दे रे माय.
मला करायचं हे.
येडी पोरगी आहे ही.
इंटरव्ह्यू चालू आहे का तुझा? सांग, आपल्याला ही इंटरव्ह्यू इंटरनेटवर टाकायचा आहे. इंटरव्ह्यू इंटरनेटवर टाकल्याने तू इंटरनेटवर फेमस होशील. मग सगळे म्हणते सानू सानू मला ऑटोग्राफ द्या, सानू दीदी, सानू दीदी मला ऑटोग्राफ द्या, ऑटोग्राफ द्या. मग तू सेलिब्रिटी बनतीस.
हा, समजलं का छुटके?
आता तू सांग पटपट.
नाही नाही नाही.
बरं मला सांग, तू म्हातारी होणार नाहीस ही तुला कोण म्हणलं?
येडी पोरगी.
तू म्हातारी होणार नाहीस ही तुला कोण म्हणलं?
पप्पानी.
पप्पा म्हणले?
बोला बरं पप्पाला.
पप्पा कसं काय म्हणले? आता पप्पा म्हातारे होत नाहीत का? पप्पाची दाढी पांढरी झाली नाही का?
केस पांढरे झाले नाही का?
पप्पा म्हातारे व्हायलेत की.
झाले थोडेसे.
आणि मग तू बी होत नाहीस का?
आताच होत नाही.
आताच म्हणायलेस मी होतच नसते, आताच म्हणायलेस मी थोड्या दिवसांनी होते, आताच म्हणायलेस मी होतच नसते.
येडी बरी.
तुला माहिती का, तू आता 8 दिवसानंतर म्हातारे होणार आहेस. किती?
8.
8 दिवसानंतर.
समजलं का?
अशी म्हातारी होतीस मग.
काठी द्या
आणि काठी द्या म्हणलं माय करतेस मग.
तुमची दोघांची ऍक्टिंग पण आहे माझ्या म्हातारपणावानी.
असं होतं. साधू शरू दीदी मला काठी देतेस का?
ए दादा, काठी दे.
जेवाय द्या की. असं म्हणते.
ए दादा, दादा.
ओके सानू, बरं आता हे विषय आपण बाजूला ठेवू आणि आता तू मला सांग की तुझं मत म्हाताऱ्यांबद्दल काय आहे?
आता पादा करून पादा
की म्हातारे म्हातारे कशामुळे झाले? म्हातारे म्हातारे कसे काय म्हणून झाले सांगा तुम्हाला.
जास्त वय झाल्याबद्दल.
मी चालले.
आम्ही चालले नाही तू.
नाही. थांब, आपल्याला इंटरव्ह्यू घ्यायचा आहे तुझा. सगळे लोक बघायला, लाईव्ह आहेस तू, युट्यूबवर लाईव्ह आहेस, युट्यूबवर लाईव्ह आहे तू.
Why are you गिरिंग?
सानू बाळ, तू युट्यूबवर लाईव्ह आहे. अगं तू युट्यूबवर लाईव्ह आहे का सानू बाळ?
दादा जाय तिच्या संग.
सानू बाळ,
काय ग?
तू युट्यूबवर लाईव्ह आहेस.
ए, इरिटेट करू नका ना.
अगं सानू, तू युट्यूबवर लाईव्ह आहेस ग. आता सांग ना मला.
तोंड धुये गदड्या. इरिटेट करायला तर.